Chandrapur जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या जिवती तालुक्यातील एक व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. हा व्हिडिओ महावितरण उपकार्य अधिकारी अभियंता कार्यालय जिवतीचा आहे. जिथे बसून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवायला हवे त्याच टेबलावर जुगार खेळला जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या टेबलावर बसून कार्यालयातील प्रधान तंत्रज्ञ रवींद्र गंधारे आपल्या तीन मित्रांच्या सोबतीने जुगार खेळत असल्याचे व्हिडिओत दिसत आहे. जिवती तालुका अतिमागास, दुर्गम, डोंगराळ व आदिवासी बहुल क्षेत्र असलेला तालुका आहे. जोराचा हवा आला की तालुक्यातील अनेक गावांची बत्ती गुल होते. दोन तीन दिवस विद्युत पुरवठा खंडित असतो. जनतेचे प्रश्न सोडविण्याच्या ऐवजी जुगार खेळण्यात कर्मचारी दंग असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी विद्युत पुरवठा सुरळीत ठेवा ही मागणी घेऊन कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला होता. संतापलेल्या नागरिकांकडून कार्यालयाची तोडफोड सुद्धा झाली होती.